शिरपूर तालुक्यातील अजंदे खुर्द गावात ग्रामसभेच्या बैठकीत विचारलेल्या प्रश्नांच्या संबंधितांनी उत्तर दिल्यावर त्याचे समाधान न झाल्याने वादाची ठिणगी पडली. या वादाचे रूपांतर तुंबळ हाणामारीत रूपांतर झाले. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात परस्पर फिर्याद दाखल करण्यात आली. त्यानुसार एकोणावीस जणांवर दंगलीसह अन्य कलमांतर्गत गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. गणेश अर्जुन माळी, राहणार अजंदे खुर्द यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सकाळी साडेआठ ते दहा वाजेच्या सुमारास अजंदे खुर्द येथील ग्रामपंचायतीत त्यांनी सरपंच राजेंद्र उत्तम पाटील यांना शासनाकडून किती निधी आला व त्याचा खर्च कुठे केला असे विचारले. प्रवीण कोळी यांनी माहिती अधिकारात मागवलेली माहिती मुदत पूर्ण होऊन देखील का मिळाली नाही असे विचारले. याचा राग आल्याने साक्षीदार राज सुरेश माळी, प्रवीण कोळी, भूषण छोटू माळी यांच्यासह ग्रामसभेतून शिवीगाळ दमदाटी करीत हाकलले. त्यानंतर घरी येत त्यांच्यासह पत्नी प्रतिभा, भाऊजय मनीषा यांना मारहाण केली आहे. दरम्यान या प्रकरणी दोन्ही गटांवर परस्पर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Majha Khandesh News bureau, शिरपूर.
काय झालं मावशी?
मी घरात होते दादा, मला काहीच माहिती नाही. यांची गावामध्ये मिटिंग होती, मिटिंगमध्ये यांनी मारठोक केला. लोक सांगायला लागले. मी तेव्हा पडत पडत गेली. एक सरपंचाने मला खूप जित्रा धरून धरून मारायची घरामध्ये येऊन, तुम्हाला घरातून काढू, तुम्हाला गावात राहू देणार नाही, तुमचं माईंचं बिवाला पुसून देऊ, असं तसं शिव्या द्यायला लागला तो. आम्हाला काही, आम्ही घाबरून गेलो. एकटं घर आहे आमच्या गावात. हे खूप सगळ्यांना दादागिरी दाखवतात. यांचे सगळेजण आले आणि आम्हाला, माझ्या आईला दमचा आजार आहे, आईला पण मारायला गेले.
काय प्रकार घडला भाऊ?
सर, मी माहितीचा अधिकार टाकला होता. मला माहिती लागणार होती. माझा भाऊ पाणी पुरवठा कर्मचारीमध्ये कामात होता का ग्रामपंचायतमध्ये. तर माहितीचा अधिकार टाकला तर त्यांनी ग्रामपंचायत सरपंचांनी माझ्या भावाला कामावरनं काढून टाकलं. एवढा अन्याय आमच्यावरती केला. मी परत माहितीचा अधिकार टाकला, मला माहिती मिळाली नाही. अजूनही माहिती मिळाली नाही. तीस दिवसाच्या जास्त झाले तरी माहिती मिळाली नाही. त्यानंतर त्यांनी मला काळेकोडी असे म्हणून शिवीगाळ केली. त्यानंतर मारहाण बी केली. इथं मारलं आणि डोक्याला मारलं. माझं डोकं बनकते सर खूप. आणि माहितीच्या अधिकाराची माहिती दिली नाही. माहितीवरनं मला धमकी देत आहेत, तुला मारू, तुला मारून टाकू, जसं गणेश अर्जुनला मारलंय तसं तुला मारू, अशी धमकी ते मला देत आहेत सर. गावात एवढी धमकी त्यांची चालू आहे.
काय झालं ताई?
दादा, मी ना कडमसराला पापडे करते शाळाच्या माई. मला माहीत पडलं म्हणे झगडं होते. मी मी इकडून कडमसराकडून आजंद्याला गेली. मी आजंद्याला गेली, त्या आजंद्याला त्यांनी रस्त्यावर आहे ना मला दगड गाय दोन जणांनी दगड गाय, एक जण जिथं आणि गाडी उभी होती, गाडीच्या चाकमध्ये फेकून दिली त्यांना.
कोण होतं?
अहो काय त्यांना गंप्या गंप्या आणि एक येते तो योग्या, ते दोन्ही भाऊसनी मारला मला. मी बाई माणूस एकटी कसं काय बसू त्यांना.
काय झालं?
ग्रामसभेत गेलो होतो आम्ही. ग्रामसभेत त्यांच्याकडनं काही माहिती घेत होतो. त्याच्यावरनं त्यांनी आम्हाला धक्काबुक्की करून बाहेर काढून दिलं. परत घरापर्यंत घरी आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर त्यांनी घरात येऊन मारहाण केले. राजेंद्र उत्तम सरपंच, जितेंद्र उत्तम त्याचे भाऊ, उत्तम फकीरा पाटील त्याचे वडील, योगेश फकीरा पाटील त्याच्या काकाचा मुलगा समाधान किसन पाटील आणि करण जितेंद्र पाटील आणि मुन्ना उर्फ मुन्ना आहे, मुन्ना पाटील, हे सगळेजण घरात घुसून आम्हाला मारठोक केलं. परत तिकडनं लेडीज येत होत्या कळमसऱ्याकडनं झगडावरनं, त्यांना रस्त्यात मारहाण केलं.
ते पण दवाखान्यात आहेत का?
हो, सगळे दवाखान्यात. इलेक्शन होतं, त्यांच्या विरोधात फॉर्म टाकला होता. तर दोन हजार चौदामधनं त्यांनी असंच सेम आम आमच्यावर हमला केला होता. तेव्हा तलवारीने त्याच्याने, आता ते टॅम्या वगैरे घेऊन आम्हाला घरापर्यंत मारायला आले. आम्ही जीव वाचून काही लोकांनी सहकार्य केलं म्हणून आम्ही तिथं मारठोक करायला लागले. तेव्हा हत्यार आणलं, तेवढ्यात आम्ही घरात घुसून गेलो. तेवढ्यात गा पोलीस गाडी येऊन गेली एकशे बारा.